नमस्कार मित्रांनो, आज मी गेम घेऊन आलेलो आहे.
राठी.
सातवी पर्यंत होलीक्रॉस गुचाटी.
छी छी.
आता गेम मधला ट्विस्ट असा आहे की जो चुकीचं नाव सांगेल त्याच्या तोंडावर आपण ही उशी घेऊन अशी मारणार आहे, अशी मारणार आहे.
हम आपको यूट्यूब पर देखते हैं. तुम्ही ते रील्स बनवताना फोनमध्ये ते बघत असतो मी.
अरे thank you. काय चालू तर करायचा, पहिलेच सांगा स्टार्ट केला म्हणून. हा, नमस्कार मित्रांनो, आज मी गेम घेऊन आलेलो आहे नेम, प्लेस, थिंग्स आणि ॲनिमल, जो की हिला मराठीत खेळायचा होता, पण नाही, मला मजा नाही येणार ना.
कारण याला मराठी येत नाही म्हणून म्हणजे मी मराठीमध्ये खेळत नाही. आणि मला दोन्ही पण लँग्वेज येते, मराठी आणि इंग्लिश.
माझं
याला फक्त इंग्लिश येते आणि मराठी एवढ्या एवढा काही खास येत नाही, म्हणून तो म्हणतो की मला इंग्लिशमध्ये खेळायचं आणि त्याला नावं गोष्टी जे काही आहे ते सगळे इंग्लिशमध्येच माहिती आहे, मराठीत काही माहिती नाही. मला दोन्ही गोष्टीत माहिती आहे.
असं काहीच नाही, मी सेमी इंग्लिश वाला आहे, मला दोन्ही माहिती आहे.
मी पण सेमी इंग्लिश वालीच आहे.
मराठी मीडियम आहे तू.
ओके, मराठी मीडियम नाही, मी सेमी इंग्लिश वालीच आहे, समजलं ना? राठी.
सातवी पर्यंत होलीक्रॉस गुचाटी.
छी, ते बेकार बोलत आहे हा. काही असं अशी काही चीड नव्हती काही पण.
राटी के राटी होलीक्रॉस गुचाटी. गेम खेळू.
हाय.
हा चला, ते प्लेसेस सांगणार, नाव सांगणार. पहिला चान्स किरणचा. तर आजच्या गेम मध्ये आपण दहा सेकंद देणार आहे, कोणताही अल्फाबेट सांगणार आहे आणि त्याच्या मागे म्हणणार आहे नेम. तर नेम मधलं त्या अल्फाबेटचं नाव सांगायचं. जसं नेम ए म्हटलं की अद्या, तसंच जर नेम ए म्हटलं की नेम ए ॲनिमल म्हटलं की ॲनिमल,
अ, अ, अ.
नेम प्लेसेस म्हटलं की एखादी प्लेस, नेम थिंग म्हटलं की एखादी थिंग.
<laughs>
हम्म तर घ्या सुरू करू.
म्हणजे मी काय थिंग आहे?
नाही नाही, ते मोबाईलकडे ऍक्शन केली होती मी,
बाल बाल बच गया रे देवा.
त्याच्याकडे तर माईक नाही आहे.
Scissor paper stone scissor paper.
वा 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 वा.
घे घे घे.
Holy cross. Three two one
Paper stone scissor.
scissor. हा सीझर सीझर हारली आहे. घे, तू सुरू केला होता ना गेम.
काय नाही, थांब ना, घे ना माझी.
माय सीझर स्ट्रॉंग आहे.
<laughs>
<laughs>
ये तो लेटेस्ट न्यूज है.
Paper stone scissor. हारला.
हारली
अरे हारला.
हारली हारली.
स्टार्ट करणार आहे ए पासून ॲनिमल.
ए पासून ॲनिमल.
दहा नऊ आठ सात चार पाच चार.
हा थांब ना, असं थांब. नाही ना रे, थांब ना.
कॅन्सल.
काय नाही नाही, टाइमच नाही दिला तिने मला.
हारली, पहिला राऊंड हारली आहे.
सांगितलं काय कधी मला माहित नाही.
हा चलो.
स्टार्ट. सी पासून प्लेस.
सी पासून place Chandrapur.
Oh my God, fastest माणूस अलाइव्ह. वुमन. माझं
बी पासून थिंग.
बॉल. <laughs> किती सोप. <laughs>
के पासून ॲनिमल.
के पासून के पासून ॲनिमल के
अगं तुझ्यासारखा.
I
kangaroo kangaroo kangaroo.
हा लगेच.
आणि
नाही, मला काही हारण्या जिंकत मजा नाही आहे, पण तिच्यासारखं म्हटल्यावर ट्रोल तर झाली.
आणि हा गेम मधला ट्विस्ट सांगितलंच नाही तू.
हम्म.
कसा रे गेम?
हा, तर गेम मधला ट्विस्ट असा आहे की जो चुकीचं नाव सांगेल, दहा सेकंदच्या आत नाही सांगणार, त्याच्या तोंडावर आपण ही उशी घेऊन अशी मारणार आहे, घेऊन अशी मारणार आहे.
शाबास.
सांगितलं मी. ठीक आहे, तर आता पुढे खेळू खेळ.
काय झालं? डेमो होतं दाखवायला सांगायचं होतं.
<laughs> अरे तर समजलं तर पाहिजे. बस झालं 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 ना, झालं ना, झालं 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 झालं.
बायकोचा टच नाही आवडत तुला? ठीक आहे.
नाही, इथं नाही आवडत.
पी पासून थिंग.
कोणाचाच राऊंड आहे?
सरांचा आहे ना.
हा, तुझा आहे. पी पासून थिंग.
कोणाचा आहे सांगता? मी तर सांगितलं ना आताच, बॉल सांगितला ना मी.
हारला हारला
काहीच काहीच
कुछ भी.
काहीच संबंध नाही. दहा सेकंद बी नाही झाले, दहा सेकंद बी नाही झाले, दहा सेकंद बी नाही झाले.
हारला.
कोणाचं आहे सांगितलंच नाही.
दहा सेकंद लक्ष असायला पाहिजे.
नाही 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 नाही.
तुझा राऊंड होता.
हे बघा, चिटिंग खेळून जर हा जिंकायचं असेल ना तर किरण जिंकणार आहे, कारण की चीटर आहे ना ते. चुकलं चुकलं.
गे
पहिल्या वेळेस तुम्ही असंच केलं होतं का, टाइमर नाव लावला, मग तिचे हारलेलं आहे, मग तिच्यावर एक पॉईंट.
डी पासून प्लेस.
प्रेस
प्लेस.
धुळे आलं, धुळे.
डी
क्यू पासून नेम.
क्यू पासून
दहा, नऊ,
नेम.
नेम.
आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
क्यू. कुतार कुबेर.
बसला
हसता तू तो गया.
एक point. Yes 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 yes.
यार, काही म्हणजे हात दिला मला. Q पासून नेम कुठे आहे?
हात खाली कर, हात खाली कर.
क्वीन, क्वीन होत ना, क्वीन. मी क्वीन सांगितलं
नाही म्हटलं तुला, हात खाली कर, हात खाली कर, हात खाली कर, हात खाली कर.
तुला. मारायचं आहे मार, कुठे पण मारता येते, असं काही तोंडावरच मारायचं.
नाही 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 नाही, तोंडावरच आहे.
माझं मेकअप खराब होते.
होऊ दे, लोकांना दिसू दे असली चेहरा. चलो माझी बारी.
टी पासून ॲनिमल.
एवढी नालायक मॅनेजर आहे. One two three four five six seven.
सहा, पाच.
पाच, चार, तीन.
ट्रॅन टोन टॅन. टी पासून कोणता ॲनिमल आहे तुला आठवला काय?
टी पासून टायगर.
अरे यार, जेट. लहानपणी मी लायनचा फॅन होतो. म्हटलं काहीतरी कठीण सांगितलं असेल तिनं.
आर पासून थिंग.
आर पासून थिंग, रिंग रिंग.
हम्म. हम्म. हम्म.
एस पासून प्लेस.
संभाजीनगर.
ते छत्रपती संभाजीनगर आहे, संभाजीनगर नाही आहे फक्त.
संभाजीनगर आहे.
छत्रपती संभाजीनगर आहे.
हा तर आहे ना. सांगली.
छत्रपती आहे. टाइम संपला होता.
नव्हता संपला, नव्हता संपला, नव्हता संपला.
टाइम संपला होता. काउंट टाइम संपला नाही.
ठीक आहे ना, ठीक आहे ना. पॉईंट किती झाले? तिच्यावर एक मार दोन.
यू पासून ॲनिमल.
You पासून ॲनिमल.
ॲनिमल.
सहा पाच चार तीन दोन चार दोन एक.
यू यू
झाला. हा बसला पॉइंट.
अरे यार काव्या,
हात काढ, हात काढ, हात काढ.
एवढा जोरात काही मारतो करून,
तू मारा, तू मार नको ना तुले.
किती जोरात मारतो मला.
जोरा गिरत नाही मारून आले. उशी अशी आहे बा, उशीचा हे कडक नाही आहे उशी.
एक्स पासून ॲनिमल.
झेब्रा.
एक्स.
एक्स काय असते?
चुकलाय चुकलाय.
एक्स काय वाचा अजून. X xenon X X X वरून एक्स वरून ॲनिमल सांग.
समोर पहा, समोर पहा पहिले, समोर पहा आधी.
एक्स वरून, एक्स वरून हे हातानं मारून राहिली उशीर नाही. एक्स वरून कोणता ॲनिमल आहे तू सांग. एक्स वरून कोणता ॲनिमल आहे? एक मिनिट थांब.
स्पायडर.
एक्स वरून, एक्स वरून स्पायडर आहे. हिचा उत्तर आहे का? एक्स वरून स्पायडर.
माझ्यावर नव्हता, तुझ्यावर होता, तू चुकला.
पण एक्स वरून ॲनिमल कुठे आहे?
पण ते काही असो ना, तिने सांगितलं.
ठीक आहे ना, ठीक आहे. तिच्या मी तोंडावर मारतो एक.
एक्सवरून नसेल आणि
X ray fish.
X ray fish.
हा.
गुगलवर पाहून सांगू राहिले तर तुम्हाला गुगल करा लागू राहिले.
ऑक्सही येते तिथे. ऑक्स येते, माझ्या बरोबर आहे.
एक्स वरून ऑक्स नसते येत.
येते.
एक्स नसते. एक्स वर कोणत्या शाळेत होती त्याचे वापस घ्या ते शाळेचे काय. एक्स वरून ऑक्स येते म्हणते.
येते. ओ पासून प्लेस.
ओ पासून प्लेस.
पाच चार.
ओ ओमान.
हम्म म्हटलं उस्मानपुरा म्हणजे
यम पासून थिंग.
मॅग्नेट. कोण आता?
मी मी
तिचं चुकलं तिच्या तोंडावर उशी मारायची. ते सांगत नाही कोणाचं आहे. तिचं काम आहे सांग.
डी पासून प्लेस.
डी पासून प्लेस. धरमपेठ.
एन पासून ॲनिमल.
मला ॲनिमल्स कोण नाही आठवायले.
शाम छह बजे.
तर आज मोठी एकादशी आहे आणि एकादशीचा उपवास आहे. मला पण आहे. माझ्यामुळे अहोंनी पण ठेवलेला आहे, कारण मला एक्स्ट्रा स्वयंपाक नाही करायला लागला पाहिजे म्हणून.
हम्म.
असं आहे. आणि आता पण रात्री म्हटलं काय जेवणार आहे, तर जेवत नाही म्हणते, तू जे बनवशील तेच खाऊन घेईन म्हणते. म्हटलं ठीक आहे. <laughs> हो आहे.
मी उपवास करत नाही, पण देव जर करवत असेल तर मी करून टाकत असतो.
हा,
आता तसे मला उपाशी राहायला लागलं, सकाळी काम होतं, एक मीटिंग होती, त्याच्यानंतरही टाइम नाही भेटला, मग उपवास झालाच होता. मग उपवास झालाच आहे तर करून घ्यायचं.
मला जायचं होतं ॲक्च्युली विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये, पण लेट झालं. म्हटलं जाऊ दे, आपण कोंडण्यपूरला वगैरे उद्या का परवा जाऊ म्हटलं, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा.
हम्म
पण आता आम्ही आलो आहे गजानन महाराजा मंदिरात, आपलं गजानन धाम जे आहे अमरावतीचं. हे तर फर्स्ट टाइम आले आहे इथे, मी आली आहे तरी दोन तीन वेळा.
मी पहिल्यांदा बघतोय.
पण हे मंदिर खूपच छान आहे. जसं गजानन महाराजाचं मंदिर आहे आपलं शेगावला, सेम तसंच बनवलेलं आहे त्यांनी. मोठं नाही आहे, छोटंच आहे, पण वाईब सेम आहे.
छोटा आहे.
इथे चप्पल स्टँड वगैरे आहे. श्री संत गजानन महाराज मंदिर, गुरु गजानन धाम.
बोट.
आणि जसं गजानन महाराजाचं मंदिर आपलं शेगावचं आहे स्वच्छ आणि क्लीन, तसंच सेम हे पण मंदिर एकदम स्वच्छ आणि क्लीन आहे.
आणि आम्हाला आल्या आल्या आरती भेटली आहे. आल्या आल्याच त्यांनी आरती सुरू केली. त्यांना काय माहिती माहिती पडलं का आम्ही आलोय म्हणून. <laughs> तर परफेक्ट टायमिंग वर पोहोचतो आम्ही सगळ्या जागी.
मी ते रील्स बनवताना फोन मध्ये ते बघत असतो मी.
अरे thank you. आवडतात का तुला?
हो,
कोणाच्या मोबाईल मध्ये बघते?
माझ्या आईच्या.
आईच्या मोबाईल मध्ये. रागवत नाही का आई मग?
नाही,
नाही रागवत. तुला म्हटलंय का कोणी की तू खूप क्यूट आहे म्हणून? मी म्हटलं आता तू क्यूट आहे खूप. त्यांना बघते का फोन मध्ये?
बिरला पण माईक, बिरला पण माईक.
स्टँडर्ड मध्ये कोणते आहे तू?
सेकंड.
Second standard. बाप,
मी कापले म्हणून फर्स्ट झालं. पहिले एवढे होत नाही लागत ते.
लॉंग इतके वाढव, इतके छान दिसतील.
मी वाढवत असतो तर आईनं कापून दिले.
अरे यार, <laughs> आई कापून टाकते. तिची आई कापूच नव्हती देत तिला केस.
जी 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 जी
दीदी आहे का तुझी? हो. ए टकलू,
नाही
ए दीदी बघ कुठे चालली. अरे बापरे, उचलता येते का तुला? त्याचं नाव काय?
त्याचा अद्वैत.
ए आदू, दीदी बघ काय म्हणते. बसा बसा, आले तुम्ही. ब्लॉग चालू आहे तुमचा. काही बोलायचं आहे? जोरात बोल. ओळखलं का?
हो, ओळखलं मी पाहिल्याबरोबर म्हटलं तुम्हाला काहीतरी पाहिल्यासारखं वाटतं कुठेतरी, मग म्हटलं रील स्टार आहे.
महाराज.
हो घ्या ना घ्या ना. भगवान श्रीकृष्ण मित्र सुदामाचे पाय धुताना. इकडे गार्डन वगैरे आहे समोर.
इथला परिसर खरंच खूपच मस्त आहे आणि इथलं इथे गार्डन आहे मंदिरा बाजूला, मंदिराच्या बाजूला इकडे गार्डन आहे. इथे लोक पिकनिक पण येतात, तुला माहित आहे का?
नाही, हे नव्हतं माहित मला.
शाळेची नाही, शाळेची हो, पिकनिक लहान मुलांना घेऊन येते.
शाळेच्या ट्रिप पण येतात का इकडे? हो, इथे त्यांच्यासाठी खेळण्यासाठी दाखव.
आणि हा हो, इकडे आहे. आणि मेन गोष्ट माहिती आहे का, इकडे बाया जे आहे ते टिफिन वगैरे घेऊन पण येतात आणि मग इकडे येऊन जेवतात. आणि इथे झाडं वगैरे आहे, त्याच्यामुळे खरंच असं छान प्रसन्न वाटते, असं मस्त वाटते.
आपण कधी येणार मग डब्बा घेऊन?
येऊ कधीतरी. पण गार्डन आहे मुलांना खेळासाठी आणि इकडे मंदिर आहे हनुमानजीचं, हनुमान मंदिर आहे इथे.
बरोबर काढ.
हम आपको यूट्यूब पर देखते हैं.
और कैसे लगते वीडियो उसको बोलना.
अच्छे अच्छे लगते हैं.
<laughs>
कौन से स्टैंडर्ड में तू?
थर्ड.
अरे बापरे.
तेरी बहन है ये?
हाँ.
कुठे भेटलं होतं म्हटलं?
अंबादेवीला.
अच्छा, लग्न नव्हतं झालं तर मग मी नव्हतं, ही नसन, मग दुसरी असन कोणतरी.
नाही, आम्ही फक्त ड्रेसेस बघितले होते.
मग लग्न झालं असेल मग.
दादाला फॉलो करतो मी इन्स्टावर.
अच्छा.
काकू हेच होती काय?
हो हो हो, मम्मी सोबत पण खूप छान काढते.
मी थोडी कन्फ्युज आहे चेहऱ्यात पण मम्मी.
नाही, मी आहे ना, माझं लक्ष आहे ना.
अच्छा.
तुमचे खूप व्हिडिओ पाहत असतो मी युट्यूबवर वगैरे.
हा,
आपल्या विदर्भाचं एकदम असं भाषा शैली तुम्ही असं एकदम अशी प्रसिद्धीकडेच वळवली असं वाटते. खूप छान वाटते.
thank you thank you.
ऍक्च्युली मी मुंबईला राहतो. व्हिडिओ जेव्हा पाहतो ना, तर आपलं कसं थोडस विदर्भातली भाषा हे ते छान वाटते sir.
हा बरोबर, thank you thank you. तुम्ही कुठून आहे?
मी अमरावतीलाच आहे.
अच्छा, तुम्ही कोणासोबत आहे?
हे माझी मिसेस आहे, ही मंत्रालयामध्ये असते. आम्ही त्यामुळे मुंबईला.
अच्छा, ओके ओके, thank you.
हम्म, हम्म.
काय तू तुला काढायचंय का फक्त? मम्मी सोबत काढत असेल तर काढतो.
अरे,
<laughs> या या सगळेच या, मजाक करताय.
मला असं वाटलं बस सेम टू सेम माणूस होऊ शकतो की अमरावतीत डुप्लिकेट माणूस कसं काय होऊ शकतो?
हा
तेव्हा त्या ताई म्हणतात, नाही नाही, शशांक सरच आहेत ते.
शशांक उडाके म्हटलं, फक्त एकच आहे म्हटलं.
म्हणलं म्हटलं थांबू कुठं तरी, नाही पावसातील गाडीत जाऊन बसायचं. आता गाडी खराब नाही होईन काय? तिला धावाच आहे.
तूच तर म्हणे पावसात ओलो, पावसात ओलो.
कमॉन रन रन.
किती दूर आहे गाडी?
घे ना, गाडी दूर लावली आहे, गाडी तिकडे लावली आहे. धाव धाव धाव, माग तर बघ.
लॉक तर कर गाडी.
नाही, अनलॉक नाही करत.
अरे अनलॉक कर,
<laughs> डान्स करून दाखव पहिले, डान्स करून दाखव, नाही तर अनलॉक नाही करत.
अनलॉक कर लवकर.
पटकन
मला नाही डान्स नाही,
पटकन, नाही दोघंही बोलवू.
थकली मी,
पटकन एक स्टेप
म्हातारी झाली का मी?
पटकन.
काय करू? डान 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 do. चला.
हे काय होतं डॅन डॅन येत आहे, बसता ये, बसता नाही येत, हे नाही होत ते नाही होत. हो दे ओली बाहेर बसा.
कसं वाटलं मग?
छान मजा आली.
पाऊस आला होता, सिरियसली आला होता खरंच, आम्ही मजाक नाही करत, ओले आहात आम्ही.
तर आता संध्याकाळी हे पण उपवास करत आहे. तर आता मी बनवणार आहे थालीपीठ, साबुदाणा आणि राजगिऱ्याचं. राजगिऱ्याचं पीठ नाही का, तर राजगिरा घेऊन घेते आधी इथनं. घरी जाऊन मग पूर्ण प्रोसिजर मस्त बनवू आणि खाऊ.
काय आहे?
पराठे, उपवासाचे पराठे.
कोणता पराठा? उपवासाचे पराठे म्हणजे उपवासाचं जेवण.
चुप बस. तूच तर म्हटलं मला बनव म्हणून.
हा मग बनवणं चांगली गोष्ट आहे.
मग तू दोन्ही साईडनं असा शामड्या.
जेवण बनवलं उपवासाचं चांगलं आहे. <laughs>
तू खाऊ नको, जा तू. मम्मी मी आम्ही खाऊन घेऊ दोघे.
मम्मीचं झालंय.
मी.
रिव्ह्यू घेतो मी मम्मीचा. मस्त झाले आहे, स्मेलच मस्त येते. कसे झाले मम्मी?
मस्त झालं.
काय खाता तू त्याच्यासोबत?
ताटात काहीच नाही संपत आलं.
काय केली दाण्याची चटणी,
थालीपीठ, दाण्याची चटणी, राजगिराचा हलवा.
हलवाई बनवलाय काय?
हम्म.
मजा आहे बा.